बघा, आपण समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, सहमूळ संख्या, जोडमूळ संख्या, संयुक्त संख्या बघणार आहे. बघा, समसंख्या ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 या पैकी एक अंक असतो त्याला समसंख्या म्हणतात, है ना? आपण काय बघितलं? समसंख्येची व्याख्या काय? ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एक अंक असतो आणि त्याला समसंख्या असं म्हणतात. उदाहरणार्थ बघा, उदाहरणार्थ 64 बघा, एकक स्थानात 4 आहे. 208 बघा, 8 समसंख्या आहे. 122 हो का, एकक स्थानात 2 आहे, म्हणजे ही समसंख्या आहे. परत 520 एकक स्थानात 0 आहे, याला म्हणायचं समसंख्या. याला काय म्हणायचं? समसंख्या. त्याच्या एकक स्थानामध्ये 0, 2, 4, 6, 8 यापैकी एक अंक असतोच, त्याला समसंख्या म्हणतात. दुसरी व्याख्या अशी की ज्या संख्येला 2 न पूर्ण भाग जातो, 2 न पूर्ण भाग जातो त्याला समसंख्या असं म्हणतात. बघूया, 526 याला 2 न भाग जातोय का बघू. आता तुम्ही म्हणताल इथं 6 आहे म्हणून 6 भाग समसंख्या आहे, पण 2 भाग जातो का बघू. बे दोन्ही 4, 5 मधून 4 गेला 1, पुढचा घेतला 2, 12 झालं. बे सक्क 12, 12तून 12 गेलं 0, पुढचा घेतला 6, बेत्रिक 6, 6 मधून 6 गेला 0. म्हणजे 526 सुद्धा कशी संख्या आहे? कशी संख्या आहे? कशी संख्या आहे? समसंख्या आहे. कशी संख्या आहे? समसंख्या आहे. 526 सुद्धा समसंख्या आहे. भाग जातो म्हणजे काय? बाकी किती यायला पाहिजे? 0 यायला पाहिजे. हा, भाग जातो म्हणजे 0 बाकी यायला पाहिजे. आता आपण पुढे बघू विषम संख्या. त्या अगोदर असं बघायचं का, 100 पर्यंतच्या समसंख्या कुठल्या कुठल्या आहेत बघा. समसंख्या 2, 4, 6, 8, 10, 12, 14, 16, 18, 20, 22, 24, 26, 28, 30, 32, 34, 36, 38, 40, 42, 44, 46, 48, 50, 52, 54, 56, 58, 60, 62, 64, 66, 68, 70, 72, 74, 76, 78, 80, 82, 84, 86, 88, 90, 92, 94, 96, 98 आणि 100. या संख्या समसंख्या आहेत. समसंख्या किती आहेत मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50. मग आपल्याला या ठिकाणी कळालं 1 ते 100 यामध्ये एकूण समसंख्या 50 आहेत. किती संख्या आहेत? 50 आहेत. 1 ते 100 यामध्ये किती संख्या आहेत? 50 आहेत. तुम्हाला गणितामध्ये ही समसंख्या असणं, पाठ असणं, माहिती असणं गरजेचं आहे. तुम्हाला ह्याच्यावर प्रश्न विचारला जातो गणितामध्ये, पुढील क्रम ओळखा. प्रश्न असा दिलेला असतो, 62, 64 आणि 68 तुम्हाला हे दिलेलं असतं आणि पर्यायामध्ये प्रश्न दिलेला असतो. 62 64 किती येणार मग इथं? 66. ह्या समसंख्या आहेत. असेच प्रश्न नवोदयला, स्कॉलरशिपला, सैनिक स्कूलला असतात, पण आपल्याला बेसिक गोष्ट माहिती असणं या ठिकाणी फार गरजेचं आहे. कळतंय का? समसंख्या पाठ होतील आता. हा समसंख्या पाठ असल्याच पाहिजे. आपल्याला माहित आहे की 2, 4, 6, 8, 10 बेचा पाडा म्हणायचा आणि पुढे वाढवायचा, 2 2चा फरक ठेवायचा, पण आपल्याला पुढच्या 100 पर्यंतचा पाठ असायला पाहिजे. 98 काय आहे? विषम संख्या का मूळ संख्या? तर समसंख्या आपण सहज आपल्याला कळायला पाहिजे. आता जाऊ विषम संख्या. आपण विषम संख्येची व्याख्या बघितली आताच, काय की ज्या संख्येच्या एकक स्थानी, ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 यापैकी एक अंक, यापैकी एक अंक असतो असतो त्याला विषम संख्या म्हणतात. बरोबर का? आपण काय वाचलं? ज्या संख्येच्या एकक स्थानी, कुठं हो? एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 यापैकी, या 5 अंकापैकी एक अंक असतोच, त्याला विषम संख्या म्हणायचं. उदाहरणार्थ बघा, 537, 127 किंवा 29 घेऊ, 113, 515, त्या काय आहेत? विषम संख्या आहेत. कळतंय का? आता दुसरी व्याख्या अशी की ज्या संख्येला 2 न भागला असता भाग पूर्ण जात नाही, 2 न भागला असता भाग पूर्ण जात नाही, त्याला विषम संख्या असं म्हणायचं. भाग घालून बघूया. त्याला आपण 5 न भाग घालू, सॉरी 2 न भाग घालू. 515 ला 2 न भाग घालू. बेदुनी 4, 5 मधून 4 गेले 1, पुढचा घेतला 1, बे पंचे 10, 11 तून 10 गेले 1, पुढचा घेतला 5, बेसाती 14, 15 तून 14 गेले 1, बाकी किती आली? भाग पूर्ण जात नाही, 2 न भागला असता त्याला काय म्हणायचं? विषम संख्या असं म्हणतात. ही दुसरी व्याख्या आहे. पण साधी सोपी व्याख्या आपण हीच पाठ करून ठेवायची. ज्याच्या एकक स्थानात कोण असलं पाहिजे?
1, 3, 5, 7, 9.
आता आपण बघूया 1 ते 100 पर्यंतच्या विषम संख्या. हा बघा, 1, 3, 5, 7, 9, 11, 13, 15, 17, 19, 21, 23, 25, 27, 29, 31, 33, 35, 37, 39, 41, 42, 45, 47, 49, 51, 53, 55, 57, 59, 61, 63, 65, 67, 69, 71, 73, 75, 77, 79, 81, 83, 85, 87, 89, 91, 92, 92 नाही, 93, 95, 97, 99.
एवढ्या काय आहेत? विषम संख्या आहेत. मोजूया किती विषम संख्या आहेत बघू. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50. मग आपल्याला कळालं, काय कळालं की 1 ते 100 पर्यंतच्या, 1 ते 100 पर्यंतच्या विषम संख्या, विषम संख्या एकूण किती आहे तो? 50 आहेत. एकूण संख्या किती आहे? 50 आहेत. येतंय का तुमच्या ध्यानात? आलं का लक्षात? ठीक. आता जाऊ मूळ संख्या. हा? थोडं लिहून घ्या, आपण मूळ थोड्या वेळानं बघू.